दाखवणार गाडी आणि ती पण तुमच्या परस्पर. मला आता माहित नाही ब्रेक कुठं दाबायचा, कसा दाबायचा.
अगं ब्रेक हे इथं आहे ग, इथं इथं ब्रेक आहे हे.
ही ब्रेक आहे, ही कलस आहे.
हा. अगं ती ब्रेक आहे हातात, हे इथं क्लस आहे आणि हे ही घेर आहे.
हा. हा. ही मोहग मोहर.
हा, ही मोहर निघते आणि हे मागं पडते.
असं आहे काय?
हा.
जाऊ दे तिकडे. काय नाही.
नमस्कार मित्रांनो, तर चाललोय महोदला बरं का. आणि मागं दिसतंय बघा शीट माझ्या.
शूट म्हणताय का मला?
हा, गाडीचं शीट हो, त्याच्यावर हिला बसवून घेऊन चाललोय. का तर उद्या जायचं हिला जत्रेला, त्यामुळं आज चाललोय दवाखान्यात. मौदाची यात्रा आहे, पण यात्रेला काय दिवसा रंगत नाही, संध्याकाळी गेलं म्हणजे भारी वाटते.
नाही, यात्रेला नाही.
तर यात्रेत काही जाणार नाही बरं का. का जायचं?
काय जाय तर काय करायचं म्हणजे जायचं जाई असं तसं त्याला.
तर हे म्हणते डबल डबल यात्रेत काय जायचं, आपल्या मोहच्या यात्रेत बी जायचं, परत प्यायची बी यात्रा आहे, पण सगळीकडे यात्रेतच जायचं आहे हो. पण मनी पाहिजे की करायचं काय?
मनी कुठं आणायचा रोज जाऊन जत्रेला? होय,
लय मनी आहेत आपल्या घरात, कितीच पाहिजे ते सांग. तर मित्रांनो हिला चाललोय खरंच दवाखान्यात घेऊन. हिला म्हणजे कसं आहे, त्रास तर तुम्हाला आम्ही प्रत्येक वेळेसच सांगतोय, पण जरा कणकणी आली, मग ती कणकणी आल्यामुळं सकाळपासून आज हिनं उठून केलंय तसं काम थोडंफार, पण त्रास होतोय त्यामुळं सारखी अशी दुखतंय दुखतंय म्हणाय. त्यापेक्षा चल म्हणलं एकदा आज सला पिलानी लावून एक आधी आलो की उद्याचा दिवस
तर बरं वाटल तर तरी येईल, काम समधी होतेली म्हणून शुना दवाखान्यात घेऊन चालली आता या. आ
कामाचा विषय काय नाही, उद्या जायचं आहे तिथं, तिथं आहे कार्यक्रम, देवदेव आहे, जत्रा आहे. मग त्या जत्रेत परत अजून माझं हे दुखतंय आणि मला नवऱ्याने नेलंच नाही. आणि आई बापाच्या घरी गेल्यावर लेकीचं कामच असतो हो. नवऱ्याच्या जी चुका असते ते का नाही, ती चिळून चिळून हुडकून काढून सांगायच्या. त्या शेवटी आई तर काय भडाकती का ना बाप तर काय बोलतो का?
नाही, तुमच्या चुका काढणार नाही हो. तुमच्या चुका कशाला काढती या? आ तुमच्या चुका काढून सुद्धा परत मला इथे यायच नाही का? आणि चुका काढल्या काय न काढल्या काय तुम्हाला काय फरक पडत नाही काय, त्यामुळे तुमच्या चुका काय काढायच्या नाही ते मला.
का फरक का पडत नाही?
तर चला गाडी थांबा.
प्रत्येक माणसाला फरक पडतो.
ए आता मला म्हणलो तू ह्या इथनं त्या तिथपर्यंत तुला गाडी शिकवतो, मग बघूया मला गाडी कसं शिकवते तर कसं नाही तर.
मी ह्याला चावी देणार, स्टार्टर सांगणार, ब्रेक सांगणार, घेर सांगणार, आणि मी त्या तिथं जाऊन उभा राहणार. हिला कसं यायचं तसं येऊ द्या.
सरका उतरा उतरा, हिला कसं यायचं तसं येऊ द्या.
कारण का
म्हणजे सारखं मला याडच लावते तर आ
याड कशाला लावतोय?
you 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 गाडीची झेप मी पडेन पण माझ्या लक्ष्मीला पाडणार नाही.
पाडू तेवढी नको, पाडू तेवढी नको.
तुम्ही नीट मोबाईल धरा.
मी नीटच धरलाय नागा, गाडी दिसना तुझं तोंड दिसलं म्हणजे बाद झालं.
हा चावी कोणची आहे? ही का ही मोठी चावी आहे का?
ही मोठी चावी. हां,
बघा झाली का चालू?
सोय चालू होत ती फिरवल्यावर, पण घेरमधनं आधी नुटल कर.
हा आता ती कुठं दाबायचं कसं दाबायचं ते सांगा.
तर ह्याला सांगतो जरा बरं का,
हा
ती घेर आहे इथं खाली, ती मोहरं दाब, म्हणजे इथं यांचं चित्र दिसतंय. पायानं दाब की, पाय कुठे गेलं का?
पायानं दाबू पण गाडी झेप नाही की.
बरं मी धरतो. हा, क्लच तर की.
असं आहे काय?
हां, अजून एकदा.
हा,
अजून न्यूट्रल झाली नाही बरं का. अजून
कसलं ही गाडीचं अजून अजून
मोहर दाबायचं आहे, मागं नाही.
दाबलं की मोर.
न्यूट्रल होय नाही तर लगेच येतंय ना.
थांबा थांबा,
तर मी जरा मागच्या कॅमेऱ्यात तुम्हाला लावतो. हिला आता लय गाडी शिकायची आहे आणि कसं असतं, प्रत्येक व्यक्तीची गाडी शिकायची इच्छा असते. ही जी बी इच्छा आहे मी नाही म्हणत नाही, पण इच्छा कशी लागते?
कशी लागते सांगा बरं मला, कशी लागते सांगा बरं.
हां, असा रस्ता पाहिजे बघा. ह्या वय दिसते का तुम्हाला? अशा रस्त्यात गाडी शिकायची ही जी इच्छा आहे, त्यामुळं मी पण नाही म्हणलं नाही. एकदम लगेच म्हणलं गाडीवर बस, तुला स्टार्टर फिटर आता चावी हे स्विच नुटं फिटल हे बघा सगळं गाडी नुटल केली आहे, इथं तुम्हाला दिसतंय. आता मी ह्याला चालू करून देतो बटन स्टार्ट.
अयो पळेल गाडी मोर. थांबा थांबा, हे बघ दमलं बघ ती.
दमत नाही. हां बसा. नुसतं तसं करायचं नाही, गाडीवर बसायचं, पलीकडं एकदाच गिअर टाकायचा, पाठीमागे एकदा दाबायचं, क्लच सोडायचा, नीट गाडी वाटणी जाते. हँडल तेवढा धरायचा नाही.
म्हणजे मला काय तुम्हाला इथं रपकवायचं नाद आहे का इथं दगडा धोंड्यात असं आहे काय? हो का, तुम्ही जेवढं मला बोलताय ना तेवढं तुम्हाला माहित आहे मी जी एकदा धरलं की ती करत असती आणि शिकूनच दाखवणार गाडी, आणि ती पण तुमच्या परस्पर्या. मला आता माहित नाही ब्रेक कुठं दाबायचा कसा दाबायचा.
अगं ब्रेक हे इथं आहे ग, इथं इथं ब्रेक आहे योगी.
हा ही ब्रेक आहे, ही कलस आहे,
हां हां, अगं ती ब्रेक आहे हातात, योगी इथं क्लच आहे आणि योगी ही घेर आहे.
हा हा ही मोहग मोहर
हा ही मोहर निघते आणि ह्याचं मागं पडते.
असं आहे काय?
हां
जाऊ दे तिकडे, काय नाही.
जाऊ द्या तिकडे, म्हणजे शिक तर ना, बस की गाडीवर चालू कर जरा, जाऊ दे पुढं हळूहळू. ती घेर सोडायला, गाडी ज्यादा पळायला लागली की घेर ओढून धरायचा, क्लस क्लस घेर नाही. मी पण सांगतोय, ही जे आता ही तू आहे का नाही, हे असा ओढून धरला की गाडीची तू किती जरी मूठ ओढली तर गाडी पळत नाही,
नाही सांगा शिकवणार आहे सांगा असलं. हा म्हणजे ही जेवढं सोडल तेवढं गाडी पळते.
आणि ती सोडलं आणि मूठ ओढली की गाडी तुला आवरत नाही.
हा असं आहे.
त्यापेक्षा शिकताना ती महत्वाचं आहे.
ही मेन मग असं सांगा की जरा चांगलं शिकवा की ही मेन आहे ना, ही मेन आहे.
हां हां
म्हणजे इथं आपण बटन दाबलं, चावी फिरवली, मुठ वडली की ही दाबून धरायचं.
हम्म, हम्म, हम्म. बघा आता हिला मी सांगितलं स्विच चालूच आहे, फक्त बटन दाबलं की गाडी स्टार्ट होती. ही म्हणते हे असं बटन दाबायचं, स्विच फिरवायचं, मोठ वाढायची, मग गाडी चालू होती. म्हणजे हिला सवस सांगितलं तरी ही मला येड्यात काढायला लागली. तू काय गाडी बाया शिकणार नाही आणि तुझ्या गाडी शिकवण्यात तू मला कुठे तर काम लावचेल, त्यापेक्षा चल आपण चाललोय दवाखान्यात, सुखासुखी जाऊन येऊ.
नाही आज गाडी शिकायची आहे मला, गाडीच शिकायची आहे आज मला.
आता कशी शिकायचे? अगं रस्ता किती देखना चिकना आहे बघ की, योगी सगळी दगड दगडच दिसते, ती उट्या जायत्या.
मग चांगल्या रस्त्याला न्या तिकडं म्हणजे कुठल्या तर चाकाखाली न्यायचं आहे काय मला डांबरीला?
मग डांबरे फिमरेला गेल्यावर शिकवतो की तुला दम निघतोय का नाही? मग इथं दगडात पडल्यावर गाडी बी उचला यायची नाही आणि तुला बी नाही.
इथं दगडात पडलं तर बरं, कातड तर नुसतं गोळा होईल, पण तिथं कातडच माझा राहायचं नाही.
हां
आ
आता कशी गाडी शिकवायची बाया तुला मग?
कशी तर शिकवावं, मला पण शिकायची आहे गाडी.
मग बस गाडी चल, मी सांगतो तसं जाऊ दे.
मला पाय तर पोचते तर तुम्हाला माहित आहे.
हां, चल.
पायाची काय?
गाडी उभा कर पायावर.
थांबा जरा, माझा मणका आधीच दुखतो या.
हां.
आधी मणक्यातनं नीट होती आणि मग गाडीच्या नादी लागते. हा.
मग काय एवढ्या उशीर तू माझा टाइमपास केला काय? नुसतं गाडी शिकायची शिकायची म्हणून मला याड लावलं काय?
तुम्ही गाडी नीट ही करमान काय नाही. थांबा, मला मोहर नेऊ द्या गाडी. कसं करायचं हो? मला जमना आता काय करायचं?
आता जमाना म्हणल्यावर काय करायचं माहिती आहे? खाली बसायचं, गाडी खांद्यावर घ्यायची आणि उचलून तिथं नेऊन सफाई जागेला ठेवायची आणि मग गाडीवर बसायचं.
जरा अंदाज लागल, जरा शिकत शिकत शिकल. एकदाच भाकरीला पीठ मळल्यावर येईल का हो भाकर थापायला? आ?
येते की.
येईल की, येत येत जरा डोक्यात बसवते मी पण जरा. थांबा जरा, वीस शिकून धावती गाडी तुम्ही.
अगं दाखव की बाय मग शिकून, मी काय नगं फिगं म्हणलंय वय? तू गाडी शिकायची नाही आणि मी तुला नाही म्हणणार असं कधीच होणार नाही. पण मिस्टेक काय होते बरं का, हिला जर मोरं बसून आपण मागं शिकवायला लागलो तर माझं पाय पोचत नाही, तर त्यामुळे हिला म्हणलंय तुझी तुझं गाडी शिक, तुझी तू चालव, मी काय तुला शिकवणार नाही. कारण हिचा बोजा आवरायचा सोडून परत हिला माझा बोजा आवरावा लागेल. गाडी हलायची ती हलायची आणि अधिक माझा बोजा, मग ती व्हायचा किती ताप. म्हणून बाय मला काय म्हणलं, तुझी तू गाडी शिक, मी काय तुला शिकवणार नाही. तर ह्या बघा ही गाडी आहे. आता गाडी सगळं स्विच फीच सगळं चालू आहे बरं का, सगळं गाडी नुटल आहे, सगळं आहे, पण बाय मला धाडस होय नाही की बसून जायचं होतंय का?
तुमच्या परस्पर गाडी शिकायची, तुमच्या देखत नाही शिकायची.
बरं मी जातो मग, तुला गाडी तुला इथं सोडून जातो, तुझी तू घरला तर ये, राहू दे मौदाला जायचं, येशील का नाही?
लय लय बोलू नका.
हां.
काय कसं तुम्ही असं जरा वाईट बोलल्याशिवाय मला पण जरा हिंमत येणार नाही. मी शिकूनच दाखवणार गाडी. ज्या दिवशी गाडी शिकेन त्या दिवशी तुम्हाला माझ्या माहेरला स्वतः मी नेईन, एवढं लक्षात ठेवा.
मी काय तुझ्या मागं बसून येणार नाही बरं का.
मी पदरानं तुम्हाला बांधणार,
माझा जीव मुठीत धरून मी तुझ्या मागं बसून येणार नाही, माझी मी घरी बसीन, तुझी तुझा.
पदरानं बांधणार, पण तुम्हाला माग माझ्या बसवूनच त्याला नेणार.
मी काय तुझ्या संग येणार नाही, तू काय जायच ती जा, तुला राहायचं ते राहा.
येणार नाही म्हणजे कुठं जायचं तुम्ही? माझ्यासोबत यायचं कुठं जर गेलं का नाही बहिणीनो, सांगा की तुम्ही.
अजिबात नाही, मी काय येणार नाही. तुमची कविता ताई निसती गाडी शिकायची म्हणते, गाडी बसती उतरती, कारण तिच्या मनात दुखदुख चालू आहे हो. जर आता आपण गाडी चालू केली, बटन दाबलं, क्लच सोडला आणि ही गाडी जर ह्या दगडात जाऊन खिळग्यात जर पडली, सपाकली तर का होईल?
माझी गाडी लय सोन्या नाही बाया.
होय.
काय तर जीव लय माझा हिच्यावर. हिला शीट कवर ही टाकायचं आहे जरा, शीट कवर आता झालंय खराब, शीट कवर टाकायचं आहे. उशी जरा हिचं काम करायचं आहे थोडं, जरा चकाट करायची आहे उशी, दिसती दिकण्याच्यापेक्षा चकाट करायची.
होय.
हम्म.
मग आता उद्या उद्या म्हणून तर आज जातोय, जाताना मग येताना काय करू? जाताना काय नाही, येताना एक फेअर लवलीचा डब्बा, एक पावडरीचा डब्बा घेऊन येऊ, एक गंधाची बाटली मस्तपैकी, मग तिला चकाट करू आपण.
अच्छा, चेष्टाच्या विषय नाही व, शीट कवर टाकूया मग तिथं.
टाकायचं आहे हो, चार पैसे येऊ दे की जरा, पैक लागते तर पैक पैक.
बर बर बर, पैसे येऊ द्या, पैसे आल्यावर टाका. चला मग जाऊया आता मग.
मी येतो चालत, एक मला अर्धा किलोमीटर चालून दाखव गाडी, मग गाडीवर बसतो, नाही मी काय बसत नाही.
किती बघ हिजवळ चाल किती.
किती खिजवचाल सांगा की.
मी काय खिजवत नाही बाया.
हा.
मला माझं भ्या वाटतंय. माझा जीव माझ्या नाकात आलाय पाक.
बर.
आणि मी काय हातात मुठीत घेऊन तुझ्या मागं बसणार नाही, तुला मागास सांगितले. त्यापेक्षा मी चालत येतो. मला काय व्यायाम होय ते होऊ दे, नाही दम भरू दे, त्या उन्हानं काळा पडू दे, त्याचा तू विचार करू नको. पण तुझी तू तुझी तुझी गाडी घेऊन ये.
भ्याला मला तुम्ही है ना?
हा?
भ्याला काय मला?
भ्यायची काय गरज आहे तुला?
भ्याला तवा तर येणार माझ्या संग. तुम्हाला माझं भ्यान नसतं तर माझ्या मागं बसला असता. मला भ्याला म्हणून तर येणार एकटं चालत चालत.
अजिबात नाही बाया.
जावा मग.